रामकृष्ण हरी माऊली, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आळंदी ते पंढरपूर या पूर्ण प्रवासामध्ये आपल्याला रोज मी नवनवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर आज आपण आलोय मल्हाराचं देवस्थान म्हणजे जेजुरी येथे आणि आज माउली ज्ञानेश्वर महाराजांचे येथे आगमन होणार आहे थोड्याच वेळात. त्यापूर्वी आपण पाहू शकतात येथे माऊलींचा जो नगाळा आहे तो येथे आलेला आहे. नगाळा आला म्हणजे जवळजवळ अर्ध्या तासामध्ये येथे माऊलींचं आगमन होतं. आपण पाहू शकतात हे माऊलीचा जो नगारा आहे तो येथे आलेला आहे आणि थोड्याच वेळामध्ये येथे माऊलीचं जे आगमन होणार आहे. आपण पाहू शकतात की माऊलींचं जे अश्व आहे ते पण या ठिकाणी आलेले आहे. आता याच्या जवळजवळ मानाच्या ज्या 15 ते 16 दिंड्या येतात आणि त्याच्यानंतर माऊलीची जे पालखी आहे ते येते. आपण पाहू शकतात की माऊलीचं जे हे अश्व आहे ते आलेले आहेत. मंडळी आपण पाहू शकतो माझ्या पाठीमागे जे माऊलींचं जे आगमन येथे झालेलं आहे, ज्याप्रमाणे स्वर्गामध्ये फुलांची उधळण होते त्यापेक्षाही जास्त येथे जे भंडाऱ्याचे जे उधळण करण्यात येत आहे. आपण पाहू शकतात जे माऊलींचे येथे मोठ्या धूमधडाक्यात आगमन झालेलं आहे. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत इथे भंडाराच आणि भंडारा उधळताना आपल्याला दिसतोय. आपण जवळ जाऊन दर्शन घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. गर्दी खूप आहे. आपण पाहू शकतात. चल भाऊ पुढं पुढं पुढं.
फक्त माऊलीचं दर्शन घेण्यासाठी येथे उपस्थित आहे.
देव संस्थान जेजुरी आलेल्या सर्व वैष्णवांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करत आहे. पायी हळूहळू चाला, मुखाने जय मल्हार बोला. पायी हळूहळू चाला, मुखाने जय मल्हार बोला. या ठिकाणी श्री मार्तंड देव संस्थान जेजुरीचे माजी अध्यक्ष आदरणीय माननीय पोपटराव ठोंबरे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. अतिशय मुलांच्या गणवेशामध्ये, त्याचप्रमाणे वैष्णवांच्या गणवेशामध्ये.
तर मंडळी, आताच आपण बघितलं की माउली ज्ञानेश्वर महाराजांचं जे आगमन आहे ते जेजुरीमध्ये मोठ्या थाटामध्ये झालेलं आहे. आणि तरी पण आता काही लोकांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपले येणारे जे सर्व व्हिडिओ आहे ते आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. भेटूया आता परत उद्या सकाळी एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी माउली.